मी मालक आहे त्या कंपनीचा. मॅडम, इंग्रजी शिकून ते सोफिस्टिकेटेड झाले, पण आम्ही मराठी शिकून स्वयंभू झालो. मॅडम, इंग्रजी मावशी आपल्याला कामगारच बनवते, पण आपली मराठी आई आपल्याला स्वराज्य घडवायला शिकवते.
वा, वाटलं नव्हतं रे धडाडीने एवढं सगळं उभं करशील. तेव्हा अभ्यासात लक्ष नसायचं ना तुझं, म्हणून.
मॅडम, पुस्तकातला अभ्यास नाही करायचो, पण पुस्तकाच्या बाहेरचं जग काय आहे, तिकडे माझं 1000% लक्ष असायचं. आणि त्यात आम्ही तुमच्याकडून संस्कार घेतले, ते पण मराठीत. अहो, त्या संस्काराचा आणि मराठी भाषेचा माज आहे बरं का मला.
ए, अभिमान बरं का.
हो, सॉरी.
अरे, 12 कोटी लोक मराठी बोलतात. जगातल्या 200 पैकी 113 देशात मराठी बोलली जाते. गेली 215 वर्ष मराठीमध्ये पुस्तकं छापली जातात. मराठी ही राजभाषा, ज्ञानभाषा, महानुभावांची धर्मभाषा आणि लोकभाषा म्हणून सर्व भाषांमध्ये अग्रणी आहे. भाषा मरते तेव्हा एक संस्कृती मरते. भाषा घडवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी शतकानुशतके प्रतिभा पणाला लावली. मग ही भाषा संपवणारे आपण कोण? चला तर मग मराठी जपूया, मराठीतच बोलूया.
बरोबर आहे मॅडम तुमचं. नमस्कार करतो.
मराठी बोलना पड़ेगा. बहुत हो गया तुम लोगों का. साले, इधर रहते हो, इधर खाते हो, इधर पीते हो, मग मराठी बोलायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
अरे साहब, हमारे यूपी में कोई काम नहीं है, वहाँ सब गुंडा राज है, इसलिए हम यहाँ पे काम धंधा करने आते हैं.
अच्छा, म्हणजे या देशाला जे सात पंतप्रधान लाभले ते सर्व पंतप्रधान युपी मधून नाहीतर बिहारमधून निवडून आले, पण त्यांना त्यांच्या राज्यात, त्यांच्या कार्यक्षेत्रात काहीही करता आलं नाही. मग हा सर्व भार आमच्या महाराष्ट्रावरच का? आता इथून पुढे मराठी माणसांनी लक्षात ठेवलं पाहिजे, जेवणाचं ताट द्यायचं पण बसायचा पाट कुणाला द्यायचा नाही. आपलं नेमकं तेच झालंय, पण आता नाही. आता महाराष्ट्रात फक्त मराठीच.
लेकिन हमको मराठी नहीं आती.
काय, तुला मराठी येत नाही? ए, घ्या रे याला, पकडा, हाणा याला. हा? अरे, महाराष्ट्रात राहून मराठी बोलता नाही. ए, सोडू नका याला.
अरे छोड़ो भैया, छोड़ो.
काय छोडो? अरे त्याला.
अरे.
ए, अरे, थांबा थांबा थांबा, मारू नका त्याला. मराठी शिकवायचंय ना, मग शिव्या का ऐकवताय? सुरेश भट ऐकवा, सुधीर फडके ऐकवा, मंगेशकर, आमोणकर, बोरकर, करंदीकर, पाडगावकर, उमप, वेसावकर, शाहीर साबळे ऐकवा. गोड बोलून भाषा रसाळ ऐकवा, पण लायकीवर कोण आलाच ना तर नामदेव ढसाळ ऐकवा. अरे, माज दाखवून काय करायचंय आपल्याला? विजय तेंडुलकरांची, पु ल देशपांडेंची, शिरवाडकरांची नाटकं दाखवा. बाबूराव पेंटर, भालचंद्र पेंढारकर, व्ही शांताराम, दादासाहेब फाळके, प्रभात दाखवा. महाराजांचे गड किल्ले दाखवा, सह्याद्री दाखवा, लेणी दाखवा आणि ठेचून काढण्यापेक्षा ठेचा खायला द्या. तोही तसाच झोंबतो आणि लक्षात पण राहतो. लाथ मारून कुणी नाही शिकत, हात धरून शिकवा. स्वतः मराठीत बोला, दुसऱ्यांनाही मराठी शिकवा. चला तर मग मराठी जपूया, मराठीतच बोलूया.